संकल्प अतुल दादांचा, शिवजन्मभूमी जुन्नरच्या उत्कर्षाचा. धोरण कृषी क्षेत्राच्या फायद्याचं, बळीराजाच्या उन्नतीचं.
नमस्कार. शेतीप्रधान आमचा जुन्नर तालुका. शेताच्या शिवारा शिवारापर्यंत पाणी पोचवणे, शेतमाल उत्पादित झाल्यानंतर बाजार समितीमध्ये त्याची विक्री होणे हे काम गेले अनेक वर्ष बेनके परिवार करतच आहे. आता आमची प्रामुख्याने सरकारकडे हीच मागणी आहे आणि ते विधान भवनात पण मी आवर्जून केली होती की आमचा शेतकरी जो माल उत्पादन करतो त्याला लागणारे इतर जे अवजारं असतील, इतर जे साहित्य असतील, खतं, बियाणं, औषधं, बाडदाणं, त्याच्यावर सुद्धा जी एस टी आहे. या सरकारने तो माफ केला पाहिजे, ही आग्रही भूमिका माझी राहणार आहे आणि ते जी एस टी मुक्त शेतकरी हे केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. शेतकरी राजा तुमच्या पाठीशी अतुल बेनके खंबीरपणे उभा आहे. आजपर्यंत सेवा केली, पुढेही आपली सेवा करण्यासाठी वीस तारखेला घड्याळ या चिन्हासमोरील मला मतारूपी आशीर्वाद देऊन आपली सेवा करण्याची संधी द्यावी. जय जवान, जय किसान.
धोरण कृषी क्षेत्राच्या फायद्याचं, बळीराजाच्या उन्नतीचं. सदैव कार्यतत्पर शेतकऱ्यांच्या हितासाठी अतुल दादा बेनके, जुन्नरच्या विकासासाठी.